लपलेला शाहिस्त्या, आटपलेला औरंग्या, अजूनही तशाच आहेत हैवानांच्या नांग्या. औरंग्याच्या झुंडींना किती वेळा गाडायचं? औरंग्याच्या झुंडींना किती वेळा गाडायचं? आपल्याच मुलुखात महाराज, सांगा कसं लढायचं? रक्ताळलेल्या भावना फायद्याचं कारण, उघड्या सताड डोळ्यासमोर स्वस्त झालं मरण. बेचिराग जिंदगी, हिरमुसलेलं सरण, मुरदाड झाली नीतिमत्ता तरी नैतिक धोरण. लाजीरवाण्या व्यवस्थेशी सांगा कसं भिडायचं? लाजीरवाण्या व्यवस्थेशी सांगा कसं भिडायचं? आपल्याच मुलखात महाराज, सांगा कसं लढायचं? राजरोस हैदोस मोठे झाले गुंड, लोकांच्याच राज्यात लोकांचं बंड. राजरोस हैदोस मोठे झाले गुंड, लोकांच्याच राज्यात लोकांचं बंड. काळी झाली नीती इथं, शंड पांढरे हत्ती, सामान्यांच्या जगण्याला रोज मूठ माती. काळी झाली नीती इथं, शंड पांढरे हत्ती, सामान्यांच्या जगण्याला रोज मूठ माती. सोकावता काळ इथं कुणासोबत नडायचं? सोकावता काळ इथं कुणासोबत नडायचं? आपल्याच मुलखात महाराज, सांगा कसं लढायचं? आपल्याच मुलखात महाराज, सांगा कसं लढायचं?